आमदार राजेश पाडवी यांनी अवकाळीमुळे नुकसानीची पाहणी करत शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेतल्या. लवकर पंचनामे पूर्ण करून मदतीसाठी पाठपुरावा करण्याचे आमदारांचे आश्वासन. शहादा तालुक्यात अवकाळी पावसामुळे तालुक्यातील शेतकरी बांधवांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून शेती पिकांचा त्वरित पंचनामा करून शासनाकडून नुकसान भरपाई देण्यात यावी, अशी सूचना आमदार राजेश पाडवी यांनी प्रशासनाला केली आहे. तालुक्यात अनेक ठिकाणी कापणीला आलेला मका, सोयाबीन, कापूस, मिरची या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. परिणामी शेतकऱ्यांच्या तोंडाशी आलेला घास बेमोसमी पावसामुळे हिसकावला गेला आहे. काही ठिकाणी ढगफुटी सदृश पावसामुळे शेतकऱ्यांचे शेतात उभे असलेले कापूस, सोयाबीन, अजवान, मिरची, केळी, ऊस, तूर इत्यादी पिकांचे नुकसान झाले आहे. कापूस व मका काढणीला आलेला असून अवकाळी पावसामुळे जागेवरच कोंब फुटून बाहेर आले आहेत. अनेक ठिकाणी शेतात पाणी साचल्यामुळे कापूस हे नगदी पीक संपूर्ण वाया गेले असून शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास निसर्गाच्या अवकृपेमुळे हिरावून नेला आहे. अवकाळी पावसामुळे बळीराजा आर्थिक संकटात सापडला असून शासनाकडून नुकसान भरपाई मिळावी यासाठी तालुका प्रशासनाने तलाठी व कृषी विभागाच्या सहाय्याने नुकसानग्रस्त शेतात प्रत्यक्ष पाहणी करून त्वरित अहवाल शासनाला सादर करावा. यामुळे शासनाकडून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळण्यास मदत होईल, अशा सूचना आमदार राजेश पाडवी यांनी तहसीलदार दीपक गिरासे यांना केले आहे. यावेळी आमदार पाडवी यांच्यासोबत भारतीय जनता पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष मकरंद पाटील, भाईदास पाटील, मोतीलाल जैन, अण्णा पाटील, विनोद जैन, प्रकाश पाटील, राजेंद्र पाटील, रमाकांत पाटील, दिनेश पाटील, पुरुषोत्तम पाटील, संजय पाटील, जाधव पाटील यांच्यासह नायब तहसीलदार शैलेंद्र गवते, कृषी सहाय्यक मनोहर सैंदाने, महसूल व कृषी विभागाचे अधिकारी सोबत गावकरी उपस्थित होते.